समुद्रसपाटीपासून 18,000 फुटांपेक्षा जास्त उंचीवर आहे बर्फाची एक निर्जीव दुनिया. इथे जमीनच काय पण आकाशही गिळंकृत करायला बसलंय. पण निसर्गाच्या या आणीबाणीतही इथे मानवी अस्तित्व आहे आणि हे मानव सामान्य नाहीयेत, हे आहेत भारतीय लष्कराचे धुरंधर जवान. भारत पाकमधील अशा सीमेचं रक्षण हे जवान करतायत ज्याचं अस्तित्व नकाशावर शोधून काढणंही अवघड आहे. या भागाचं सामरिक महत्त्व एवढं आहे की गेली 32 वर्ष भारत आणि पाकिस्तानच्या सेना एकमेकांवर संगिनी रोखून आहेत. कारण ही आहे कोल्ड डेझर्ट म्हणून ओळखली जाणारी जगातली सर्वोच्च युद्धभूमी सियाचीन. हिमाचलाच्या अपमानाचा कानावर अंगार पडे, इतिहासानं कधी न पाहिला आज असा इतिहास घडे. कविवर्य कुसुमाग्रज यांनी अनेक वर्षांपूर्वी या ओळी लिहून ठेवलेल्या आहेत आणि सियाचीन ग्लेशियरवरच्या भारतीय लष्कराच्या यशोगाथेला या ओळी अगदी तंतोतंत लागू पडतात. 1983-84 पूर्वी या भागावरती कोणाची वाकडी नजर असेल असं कोणाला स्वप्नातही वाटलं नसेल, कारण निसर्गानं इथं आणीबाणीच लागू केलेली होती. पण पाकिस्तानची या भागावर करडी नजर, वाकडी नजर असल्याचं लक्षात आलं आणि भारतीय लष्करानं या भागावर कब्जा केला आणि आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं आणि सुरू झालं ऑपरेशन मेघदूत. 13 एप्रिल 1984 हाच तो दिवस आणि तेव्हापासून आज तागायत भारतीय लष्कर आपली जबाबदारी अविरतपणे या ठिकाणी पार पाडतंय. काश्मीरला लागून असलेल्या काराकोरम पर्वतरांगांच्या पूर्वेकडे असलेल्या मोठ्या ग्लेशियर्सपैकी एक आहे सियाचीन ग्लेशियर. समुद्रसपाटीपासून 16 ते 20 हजार फुटांवर असलेला हा 72 किलोमीटरचा भाग आपल्या आधिपत्याखाली असावा यासाठी भारत आणि पाकिस्तान झगडतायत. गेले 30हून अधिक वर्ष हे हिमयुद्ध सुरू आहे. 2003 नंतर या भागात युद्धबंदी जाहीर झाली आहे. त्यामुळे तोफानी उसंत घेतलेली असली तरी जवान मात्र डोळ्यात तेल घालून हाडं गोठवणाऱ्या थंडीत सीमांचं रक्षण करतायत.
ये ऐसा काम है कि जिसमें आदमी खुद ही प्रेरित हो जाता है, डेली काफ़ी बिजी रहते हैं, तो चैलेंजेस तो बहुत सारे हैं। सबसे ज़्यादा बड़ा चैलेंज ये है कि मानसिक तौर पे ये काफ़ी एक अपने आप में एक बहुत बड़ा चैलेंज है, क्योंकि हर दिन हमें सोच के सतर्क रहना पड़ता है कि आगे क्या होगा और कैसे करें। लेकिन हम बहुत अच्छे ट्रेंड होते हैं इस चीज़ के लिए तो, और मोटिवेटेड हाईली होते हैं, वही आते हैं यहाँ पे, तो इसलिए इतना प्रॉब्लम नहीं है और we do it with a smiling face.
एका लडाखी वाक्प्रचारानुसार या भागात जमीन इतकी पडीक आहे आणि खिंडी इतक्या उंच आहेत की फक्त जिवलग मित्र आणि जीवावर उठलेला शत्रूच इथे यायची हिंमत करू शकेल.
बाल्टी भाषेत सिया म्हणजे गुलाब आणि चुन म्हणजे मुबलकता. गुलाबाच्या फुलांनी डवरलेला डोंगराळ भाग असं या भागाचं वर्णन केलं जातं. मात्र भारत आणि पाकिस्तानमधील विळ्या भोपळ्याच्या सख्यामुळे या भागाचं रक्षण करण्यासाठी आपल्या लष्करी जवानांना गुलाबाच्या काट्यांवरून सतत चालण्याइतकं दिव्य करावं लागतं.
देखो, नेचर को तो कोई काबू कर नहीं सकता। You can only conquer yourself, you can't conquer the nature. तो हम ट्रेनिंग करते हैं बेसिकली, हमारा ये ट्रेनिंग बहुत इंपॉर्टेंट होता है। यहाँ पे अक्लेमेटाइजेशन और ट्रेनिंग और अपना इक्विपमेंट और अपना बचाव का जो ट्रेनिंग है उसके ऊपर सबसे ज़्यादा जोर होता है।
अतिउंचीवर असल्यानं या ठिकाणी प्राणवायूची कमतरता आहे. प्रत्येक श्वासाची किंमत या भागाची निगराणी करणाऱ्या जवानाला चांगलीच उमगलेली असते. इथे डोंगराआडून घोंघावणारे वाऱ्याचे झोत थांबण्याचं नाव घेत नाहीत. पाय ठेवाल तिथे बर्फ आणि पारा कायम उणे अंश सेल्सिअसवर घसरलेला. सामान्य माणसाचं या ठिकाणी जगणंच कठीण.
ग्लेशियर में सर्वाइवल के लिए इक्विपमेंट और उसको इस्तेमाल करने की ट्रेनिंग ज़्यादा ज़रूरी है. आप खाना खाए बिना कुछ समय के लिए रह सकते हैं, लेकिन आप बिना इक्विपमेंट के एक कदम ग्लेशियर में हरकत नहीं कर सकते हैं. और इक्विपमेंट का होना ही काफ़ी नहीं है, इक्विपमेंट को इस्तेमाल करने का तरीका आना और इक्विपमेंट के ऊपर भरोसा होना, कॉन्फिडेंस होना बहुत ज़रूरी है.
सियाचीनमध्ये उन्हाळ्यातही तापमान शून्याच्या खालीच असतं आणि हिवाळ्यात ते उणे 60 अंशाच्या घरात पोचतं. अशा परिस्थितीत फक्त सुपर सोल्जर्स या भागात पाय रोवून उभे राहू शकतात आणि हे सुपर सोल्जर्स बनवण्याचं कामही इथेच होतं, सियाचीन बेस कॅम्पवर असलेल्या सियाचीन बॅटल स्कूलमध्ये.
इसकी एक बेसिक कहावत जो हम माउंटेनियर्स फॉलो करते हैं वो है, पेट में रोटी, हाथ में सोटी और कदम छोटी छोटी.
इथे जवानांच्या शारीरिक आणि मानसिक क्षमता तपासल्या जातात आणि त्यानंतर या जवानांना बर्फाशी मैत्री करायला शिकवलं जातं.
इंसान को एक तो सबसे पहले ग्लेशियर के ऊपर भरोसा होना चाहिए कि ये आइस है, ये आपको आपका साथ कभी नहीं छोड़ेगी अगर आप अपने ऊपर कॉन्फिडेंट है तो. दूसरा है अपने ऊपर कॉन्फिडेंस, अपनी ट्रेनिंग के ऊपर कॉन्फिडेंस और इक्विपमेंट के ऊपर कॉन्फिडेंस. वही मुद्दा होता है हमारी ट्रेनिंग का कि 3 हफ्ते की ट्रेनिंग के बाद जब एक सोल्जर यहाँ से बाहर निकले तो उसे अपने आप पर, अपनी इक्विपमेंट पर, अपनी ट्रेनिंग पर और साथ में अपने बडी पर, जो उसके साथ चढ़ने वाला है, उतरने वाला है, हमेशा रहने वाला है, उसके ऊपर कॉन्फिडेंस हो. ग्लेशियर आपका साथ कभी नहीं छोड़ेगा.
प्रशिक्षण पूर्ण झालं की हे जवान तयार असतात बर्फातल्या सीमांचं रक्षण करण्यासाठी. ग्लेशियरमध्ये जाण्यापूर्वी हे सर्वच जण ओपी बाबांचं दर्शन घेतात.
ओपी बाबांवर या सर्व जवानांची अपार श्रद्धा आहे. ओमप्रकाश नावाचा एक जवान या सियाचीन ग्लेशियरमध्ये काही वर्षांपूर्वी बेपत्ता झाला, पण ग्लेशियरमध्ये आजही त्याचं अस्तित्व आहे आणि काही अडचणी आल्या तर तो जवानाला त्यापासून वाचवतो अशी इथल्या प्रत्येकाची श्रद्धा आहे. बर्फातल्या या सीमांचं रक्षण करण्यासाठी जाताना हे जवान तेवढेच उत्सुक असतात.
आगे एक एडवेंचर का मौका मिल रहा है। यूनिट जो काट के आ रही है वो हमें इसके बारे में ज़्यादा कुछ बताती रहती है। तो अभी तो बस काफ़ी मोटिवेटेड है बंदे, हम भी मोटिवेटेड है, ऊपर जा रहे हैं, सोच रहे हैं कि कुछ करके आएंगे।
ग्लेशियरमध्ये आपल्या पोस्टपर्यंत जाण्यासाठी या जवानांना बर्फातूनच मार्गक्रमण करावं लागतं. सर्वात उंचावरच्या पोस्टवर पोहोचण्यासाठी तर 15 ते 20 दिवस लागतात.
ऊपर जाने के बाद आपका बस आपका हवा का स्पीड बहुत ही ज़्यादा होता है यहाँ। आप जैसे नॉर्मली हम लोग बोलते हैं वहाँ ऐसा ऐसा कि आप कभी कभी आप बंदा सीधे लाइन में चल नहीं सकता, इतनी हवा तेज़ होती है, कुछ आगे दिखता नहीं है, टोटल वाइट आउट कंडीशन होता है। तो यहाँ आपका रूट ये सीधे रास्ते में चलते रहना, आपका कभी आप ये दिशाहीन हो जाते हो, आपको पता नहीं चलता कि आप जो चल रहे हो कि वही सही दिशा है क्या नहीं है। तो आपका प्रॉपर रूट मार्क्स होना, आपको वही जो रूट लेड आउट है उसी को फॉलो करना, तो ये तो थोड़ा तकलीफ हुई थी कि हमका विजिबिलिटी बहुत कम होती है और ठंड का आपका फैक्टर तो हमेशा रहता ही रहता है आपका इधर।
या जवानांना बर्फातल्या दिनक्रमासाठी विशेष कपडे, विशेष इक्विपमेंट्स दिलेले असतात. बर्फात ताजं जेवण अवघडच असतं, पण कोरडा खाऊ, डबाबंद जेवण या जवानांना प्रत्येक दिवशी पुरवलं जातं. या जवानांचं जीवन आपल्यावर अवलंबून आहे याची जाणीव बेस कॅम्पवर असलेल्या प्रत्येकाला आहे.
Over a period of time हमने ग्लेशियर को अपना घर बना लिया है एंड दो ये बहुत मुश्किल है, लेकिन एक्सपीरियंस के साथ लोगों ने हर एक चीज़ जो वहाँ पे जा रही है उसको अपने अनुसार कैसे इस्तेमाल किया जाए उसमें महारत हासिल कर ली है। जैसे कि आप पीछे देख रहे हैं, ये बैरल जो है, बैरल को लोग हेलीपैड की अप्रोच मार्क करने के लिए इस्तेमाल कर लेते हैं। एक लकीर से बैरल लगा दिए जाते हैं जो कि सीधा हेलीपैड की तरफ लेके जाती है, पायलट को उसे हेलीपैड में लैंड करने में सहायता मिलती है। और साथ ही साथ ये जो स्किड बोर्ड है इससे बंकर और ऊपर वॉशरूम बनाने में इस्तेमाल किया जाता है। परकशन हेड बेड में कुशन का इस्तेमाल करने के लिए किया जाता है। जेरीकेन से लोग, जेरीकेन को जब इस्तेमाल पूरा हो जाता है, उसकी लाइफ ऊपर पूरी हो जाती है, तो फिर बंकर में दीवार बनाने के भी काम आता है ये सारे के सारे इक्विपमेंट ऊपर।
बर्फातलं अवघड आयुष्य त्यांच्यात खूप बदल घडवतं. 3 महिन्यांच्या काळात या जवानांचं एकमेकांशी एक वेगळंच नातं जोडलं जातं.
वहाँ पर ऊपर की एक्सपीरियंस भी आपकी totally out of the world है। आपकी जो बॉन्डिंग बन जाती है आपके साथ, क्योंकि आप एक ही जगह आपके कुछ बंदों के साथ रहते हो, आप 4-5 महीना उनके साथ रहते हो, तो आपकी अलग सी एक फैमिली से भी ज़्यादा आपकी बॉन्डिंग हो जाती है उधर।
सियाचीन ग्लेशियरमध्ये ऑक्सिजनची कमतरता आहे आणि तापमानही उणे अंश सेल्सिअसमध्ये असतं. त्यामुळे जवानांना अनेकदा याचा फटकाही बसतो.
मोस्ट कॉमनली मैंने इधर देखा हूँ चिल ब्लेन एंड फ्रॉस्टबाइट का होने का बहुत चांसेस है। एंड एक सब्जेक्टिव चीज़ भी है, कुछ लोग कुछ पेशेंट्स में हैपो एंड हैको होने का भी चांसेस होते हैं। हैपो मतलब है high altitude pulmonary edema and हैको होता है हाई अल्टीट्यूड सेरिब्रल एडिमा।
तो किस तरह से इसको ट्रीट किया जाता है, what are the first aids, उसके बाद रेमेडी क्या होती है?
यूजुअली जब एक सोल्जर को जो दिक्कत हो रहा है ग्लेशियर में, तो हमारा ग्लेशियर में डॉक्टर्स भी इंडक्ट होते हैं। तो जो सोल्जर को दिक्कत होता है वो पहले डॉक्टर को इन्फॉर्म करता है ग्लेशियर में। डॉक्टर अपने पास रख के उसको पूरा एवेल्युएट करके एक डायग्नोसिस बनाता है। अगर वो ट्रीटेबल है, ग्लेशियर पे भी ट्रीटेबल है, तो डॉक्टर उसको उधर ही ट्रीट कर देता है। मगर ऐसे लाइफ थ्रेटनिंग कॉजेस बन गए जैसे कि है high altitude pulmonary edema and high altitude cerebral edema. इसमें जो मेन ट्रीटमेंट होता है, जो ऊंचाई इसको कम करना है, जो ऊंचाई पे इसको ऑक्सीजन एंड एयर प्रेशर इतना कम है, नीचे होने से ये पेशेंट ज़्यादा अच्छा महसूस करना लगता है। तो इसको इमीडिएटली उधर मैनेज करके एयर एवैक्यूएशन कर देते हैं बेस कैंप में।
आजारी पडलेल्या जवानांना हेलिकॉप्टर्सनी बेस कॅम्प आणि हॉस्पिटलपर्यंत पोहोचवलं जातं. ही हेलिकॉप्टर्स खऱ्या अर्थानं ग्लेशियर आणि बेस कॅम्प यांच्यामधील दुवा आहेत. सियाचीन ग्लेशियरची लाईफलाईन असते हे इथे उडणारे हेलिकॉप्टर्स आणि या हेलिकॉप्टर्सवरती सियाचीनच्या वरच्या पोस्टवरती जे आपले जवान आहेत त्यांचं आयुष्य अवलंबून असतं. या भागाला खाद्यपदार्थ पुरवणं, इंधन पुरवणं, ॲम्युनिशन पुरवणं, त्याचप्रमाणे रेकी करणं असे अनेक ऑपरेशन्स ही हेलिकॉप्टर करत असतात. याचे पायलट सुद्धा विशेष प्रशिक्षित पायलट्स असतात आणि दूर उंचावरती पोस्ट असलेले आपले जे जवान आहेत त्या जवानांचं आयुष्य आपल्या वाचून अवघड होऊन बसेल याची पूर्ण जाणीव या सर्व पायलट्सना असते. सूर्याच्या पहिल्या किरणापासून इथे हेलिकॉप्टर्सच्या गिरट्या सुरू होतात. ग्लेशियरमध्ये असलेल्या जवानांचं रेशन, औषधं, दारुगोळा, इंधन हे सर्व काही पोचवण्याची जबाबदारी या हेलिकॉप्टर्सची असते.
ट्रूप्स के लिए उनका सस्टेनेंस, उसकी ट्रेनिंग, उसका मेडिकल, उसके पास जाने वाला राशन, उसको ऑर्डिनेंस से मिलने वाले कपड़े, सभी का महत्व बराबर है। तो जहाँ पर वजूद सस्टेनेंस एयर मेंटेनेंस के ऊपर आ जाता है तो वहाँ पे उस काम के महत्व उतनी बढ़ जाती है।
मात्र हिवाळ्यात जिथे तापमान नीचांकी असतं तिथे या पायलटची जबाबदारीही वाढते. हवामान खराब असल्यामुळे त्यांची कसोटी असते.
विंटर्समध्ये स्पेशली जानेवारी फेब्रुवारीमध्ये अशा 15-15 दिवस इथं सगळं पॅक असतं, स्नोफॉल कंटिन्युअस असतो आणि त्यामुळं आम्ही ॲडव्हान्समध्येच प्लॅनिंग करतो आणि आमचे जे पोस्ट आहेत स्टॉकिंग करून ठेवतो. जनरली आम्ही 90 डेज 120 डेजचं स्टॉकिंग करतो आणि we keep push forward method आहे. इन्स्टेड ऑफ त्यांची रिक्वायरमेंटच्या अगोदरच आम्ही, त्यामुळं 15-15 दिवस जर बॅड वेदर असला तर एवढा खास शॉर्टफॉल होणार नाही. बट क्रिटिकल इक्विपमेंट जसे ऑक्सिजन सिलेंडर्स, मेडिसिन्स वगैरे असतात, त्यांचं आम्ही खास ध्यान देतो की त्याची एक्सपायरी नाही झाली पाहिजे आणि आम्ही हे सगळं हेलिकॉप्टर्सनी पोहोचवतो.
जिथे शत्रूपेक्षा मोठा सामना निसर्गाशी असतो तिथे दुर्घटना या होतातच. मात्र अशा वेळी दुःख, भीती हे सारं बाजूला सारत त्यात अडकलेल्या जवानांना सोडवणं हे कर्तव्य असतं.
इथून आम्ही स्टार्ट करून हेलिपॅडला पोहोचणं आणि लगेच हेप्टरमध्ये बसून रेस्क्यूच्या स्पॉटला पोहोचणं. तर इथून आम्हाला हेलिपॅडला पोहोचायला फक्त 15 मिनटं असतात. या 15 मिनटात तयार होण्यासाठी आम्ही हे जे रेस्क्यू इक्विपमेंट आहे ते कुठल्याही टाईपचा रेस्क्यू असेल, अवलांच किंवा क्रेवास, त्यासाठी आम्ही सगळे इक्विपमेंट नेहमीच एका रक्सॅकमध्ये तयार ठेवतो. जसं इथे आपण बघू शकता, हे नेहमीच रेस्क्यूसाठी तयार आहेत. ह्यांचं फुल रक्सॅक तयार आहे. यांनी आपला वॉर्म ड्रेस घालून सरळ स्टोअरमध्ये येऊन ही रक्सॅक उचलायची आणि स्पॉटवरती पोहोचले की जे काही स्टोअर लागणार आहे कुठल्याही टाईपच्या रेस्क्यूला, ते हे रक्सॅकमध्ये ऑलरेडी तयार असतं.
हा आहे भारतीय सैन्य दलातला आणखी एक शूरवीर जवान डॉट. ग्लेशियरमध्ये झालेल्या दुर्घटनांमध्ये रेस्क्यू ऑपरेशन्स करताना डॉट आघाडीवर असतो. आजवर केलेल्या कामगिरीमुळे त्याला सन्मानितही करण्यात आलंय. फेब्रुवारी 2016 मध्ये सोनम पोस्टवर झालेल्या हिमस्खलनात आपल्या जवानांना शोधून काढण्यात डॉटनं महत्वाची कामगिरी बजावली आहे.
डॉट अप, था, शाबाश, था, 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 डॉट डाऊन, डॉट उठ, बेंड, डॉट बेंड, बेंड, शाबाश.
युद्धात शत्रूला आसमान दाखवता येतं, पण हे युद्ध ज्यावेळेला निसर्गाशी असतं तेव्हा मात्र त्याची किंमत मोजावी लागते. सियाचीनमध्ये शत्रूशी लढताना वीरमरण आलेल्या जवानांपेक्षा निसर्गाशी लढताना धारातीर्थी पडलेल्या जवानांची संख्या जास्त आहे.
कैजुअलिटीज़ होते ही हैं, तो कोई ऐसा नहीं कह सकता कि मेरे को दर्द नहीं हो रहा। दर्द तो हर किसी को होता है, दर्द तो होगा ही, लेकिन हम ये सोच के चलते हैं कि यार हमसे पहले वालों ने भी किया और हमारे आगे आने वाले भी करेंगे ये काम, और काम तो करना ही है, तो क्यों ना हंस के करें।
क्योंकि हंस के करने से काम ज़्यादा आसान हो जाता है. बट कहीं ना कहीं शायद ये दर्द रहता है और रहेगा. और जब when you lose somebody you always feel hurt and you don't forget it, वो तो ज़िंदगी भर रहेगा. But at the same time उस बात पे गर्व है कि इसके बावजूद भी हम हंस के काम कर रहे हैं.
या सगळ्या दिव्यांवर मात करत जेव्हा हे जवान आपली ड्युटी पूर्ण करतात तेव्हा एक पूर्णत्वाचं वेगळंच समाधान त्यांच्या चेहऱ्यावर असतं. माझ्या पाठीमागे जे उभे आहेत ते आहेत भारतीय लष्कराचे जवान. खरं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, कारण यांची दाढी वाढलेली आहे, यांचे कपडे मळकटलेले आहेत, पण एक वेगळीच खुशी त्यांच्या चेहऱ्यावर आहे. खरं तर लष्कराचा जवान हा खूप मोठ्या शिस्तीचा असतो, पण ह्या जवानांची अवस्था अशी असण्याचं एक वेगळं कारण आहे. दूर तिकडे सियाचीनच्या ग्लेशियरमध्ये कुठेतरी आपली एक पोस्ट आहे. त्या पोस्टवरती 3 महिने सर्व्हिस केल्यानंतर, 3 महिने त्या ठिकाणी पोस्टिंग झाल्यानंतर ते नुकतेच या ग्लेशियरमधून खाली आलेले आहेत आणि निसर्गाशी लढून, शत्रूशी लढून आपण आपली ड्युटी पूर्ण ताकदीने निभावू शकलो, त्याचंच समाधान आणि त्याचाच आनंद या सर्व जवानांच्या चेहऱ्यावरती आहे. हे जवान एक वेगळंच समाधान घेऊन बेस कॅम्पवर परततात. ओपी बाबांना धन्यवाद देतात. 3 महिने शत्रू आणि निसर्गाशी लढल्याचे परिणाम त्यांच्या शरीरावर दिसत असतात. 3 महिने आंघोळ नाही, दाढी नाही, वजन 10 ते 15 किलोनं घटलेलं, त्वचेवरही परिणाम झालेला. पण त्यांचा हाही अवतार त्यांच्या सहकार्यांना प्रेरणा देणारा असतो.
ब्रेवरी इन्फेक्शियस है, मतलब एक दूसरे को देख के सबको लगता है कि यार मैं भी बहुत बड़ा काम कर रहा हूँ. वो जहाज़ जो उड़ा रहा है वो भी सोचता है यार जवान भी तो नीचे जा रहे हैं, मैं तो जहाज़ ही उड़ा रहा हूँ. सो हर आदमी एक दूसरे से प्रेरित होता है. और दूसरी बात यहाँ क्या है कि एयरक्राफ्ट्स को सीलिंग पे चला रहे हैं हम, तो वो अपने आप में एक रिस्क ज़रूर है. But then we are very extremely trained pilots, extremely brave and extremely trained pilots. So उनके साथ डेली मिलते हैं हम, डेली बातचीत करते हैं, हंसी मजाक करते हैं. और there is a way to take out this fear out of you because by a beautiful training and extraordinary training and having very friendly relationships with everybody. So here the relationship, हमारे यहाँ एक कहावत है, करदुंगला के इस पार हम एक परिवार हैं, we are one family.
Siachen ग्लेशियरचं रक्षण करताना आजवर शेकडो जवानांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. त्यांच्या बलिदानाचं स्मारक हे इतर जवानांना प्रेरणा देतं.
ज़िंदगी और मौत का जो डर है वो निकल जाता है, नंबर एक बात. तो ज़िंदगी किसी मकसद की वजह से जिया है, ऐसे करके एक फीलिंग आता है. So there is no fear of life and there is no fear of death actually. So and उस वजह से वो प्रेरित हो जाते हैं एंड काफ़ी प्रेरित हो जाते हैं. अपने यूनिट के पिछले यूनिट के नाम देखते हैं, जवानों के नाम देखते हैं, ये झंडा देखते हैं, ये सुनसान जगह देखते हैं, ये सब एक अजीब किस्म का प्रेरणा दिलाता है जिससे वो काफ़ी प्रेरित होके जाते हैं.
देशवासियांना शांततेत आयुष्य जगता यावं यासाठी आपलं आयुष्य पणाला लावणाऱ्या या धैर्यमेरूंचं हे शौर्य, हे बलिदान अतुलनीय आहे. कुसुमाग्रजांच्याच ओळीत सांगायचं झालं तर, पोलादी निर्धार आमुचा असुरबलाची खंत नसे, स्वतंत्रतेच्या संग्रामाला विजया वाचून अंत नसे, श्रद्धा हृदयातील आमुच्या वज्राहून बलवंत असे, मरण मारुनी पुढे निघाले गर्वतयांचा कोण हरी, रणफंदींची जात आमुची कोण आम्हा भयभीत करी.